नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद परिसरात नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल, केळी, पपई आणि उसाच्या लागवडीत वाढ. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. तालुक्यातील बोरद परिसरात यावर्षी शेतकऱ्यांचा कल नगदी पिकांकडे अधिक प्रमाणात दिसून येत आहे. कापसाला अपेक्षित भाव न मिळाल्याने आणि उत्पादन घटल्याने तसेच मजुरांची टंचाई जाणवल्याने शेतकऱ्यांनी आता केळी, पपई आणि ऊस लागवडीवर अधिक भर दिला आहे. बोरद, मोड, खरवड, तळवे, मोरवड, मोहिदा, कलमाडी, कलसाडी, तराडी, जावदा या गावांमध्ये केळी आणि पपईची लागवड मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. यासाठी शेतकरी शेतीत मशागतीची कामे करत असून जळगाव, पुणे आणि गुजरात येथून केळी व पपईची रोपे आणत आहेत. सध्या या परिसरात मोठ्या प्रमाणात या दोन्ही पिकांची लागवड होताना दिसत आहे आणि शिवारात शेतकरी व मजूर कामात व्यस्त आहेत. केळी आणि पपईच्या एका रोपाची किंमत पंधरा ते वीस रुपये असून एकरी सुमारे एक हजार ते सतराशे रोपे लावली जात आहेत. लागवडीचा खर्च एकरी सोळा ते वीस हजार रुपयांपर्यंत येत आहे. याव्यतिरिक्त निंदणी, मशागत आणि ठिबक सिंचनाद्वारे खते देण्याचा खर्चही शेतकऱ्यांना करावा लागत आहे. लागवडीपासूनच रोपांची योग्य निगा राखली जात असून अनेक शेतकरी ठिबक सिंचनाने पाणी पुरवठा करत आहेत. यावर्षी कापसाचं उत्पादन एकरी केवळ चार ते पाच क्विंटल झाले आणि त्याला पाच ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. याउलट केळी, पपई आणि उसाचे उत्पादन चांगले झाले आणि त्यांना चांगला भावही मिळाला. उसाला सत्तावीसशे ते एकोणतीसशे रुपये प्रति टन भाव मिळाल्याने शेतकरी समाधानी आहेत. त्यामुळेच यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी कापसाऐवजी ऊस, केळी आणि पपई यांसारख्या नगदी पिकांची निवड केली आहे. कमी पाण्यात चांगले उत्पादन आणि चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचा या पिकांकडे अधिक ओढा दिसत आहे.